श्रोते हो नमस्कार. khandyachya premapoti निसर्ग निरीक्षणाचा छंद जोपासणारे डॉ.पराग नलावडे व्यवसायाने वैद्यकीय डॉक्टर आहेत आणि त्यांनी ह्या छंदाकडे ते कसे वळले हे आपल्याला पहिल्या भागामध्ये सांगितलंच आहे. पण छंदाचं महत्त्व जागतिक स्तरावरती मान्य केलंय डॉ.पराग नलावडे. डॉ.पराग नलावडे, त्याबद्दल, त्या छंदाच्या महत्त्वाबद्दल आणि विशेषतः निसर्गात जाणाऱ्या छंदाच्या महत्त्वाबद्दल आपल्या श्रोत्यांना सांगा.
पुलंनी म्हटलंय, छंद आहे तर जीवन आहे. आणि आत्ताच्या धकाधकीच्या जीवनामध्ये मानसिक आजार खूप वाढत चाललेले आहेत आणि अशा वेळेला तुम्हाला एखादा छंद असणं खूप आवश्यक आहे. आज विकसित देशामध्ये पक्षी निरीक्षणाचा छंद असणारे जवळजवळ 20% लोक आहेत. त्याचा विचार करता आपल्याकडे भारतामध्ये हा छंद जोपासणारे खूप कमी लोक आहेत.
वास्तविक आपल्याकडे वैविध्य खूप आहे.
हो, जैवविविधता आणि पक्षी म्हणाल तर खूप विविधता आहे. पण एवढी विविधता असून सुद्धा लोक अजून पक्षी निरीक्षणाकडे एक छंद म्हणून आणि एक मानसिक आरोग्यावरचा एक उपाय म्हणून लोक अजून बघत नाही आहेत. तेच आज जे मनोविकार तज्ज्ञ आहेत त्यांचं असं ते पक्षी निरीक्षण या छंदाला वरचा क्रमांक देत आहेत. आणि त्यामुळे मला असं म्हणायचं आहे की सामान्य लोकांनी पक्षी निरीक्षण हा छंद जोपासावा. पण आता आपल्याला जर पक्षी निरीक्षण हा छंद जोपासायचा असेल तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपला आजूबाजूचा निसर्ग जो आहे त्याचं संवर्धन केलं पाहिजे आपण.
अगदी बरोबर आहे, कारण निसर्गात जा म्हणणं सोपं आहे, पण निसर्गात जा म्हणजे कुठे जा? निसर्ग आपल्या आसपास आपण राखायला हवा, जपायला हवाच.
बरोबर आहे. आपण आता विकसित देश होत आहोत, विकसनशील आहोत आणि विकसित देश होतो आणि आपण विकास करताना आपण आतापर्यंत मनुष्य हाच केंद्रबिंदू मानलेला आहे. पण अभ्यासाअंती आता असं लक्षात येतंय की मनुष्याबरोबरच निसर्ग, त्या निसर्गामध्ये राहणारे प्राणी, पक्षी यांना पण आपण कन्सिडर केलं पाहिजे, तरच सर्वांगीण विकास होऊ शकतो. आणि यासाठी आपल्याला निसर्गाचं संवर्धन हे केलं पाहिजे. आणि ते निसर्ग संवर्धन एक दोघांचं काम नाहीये, ही एक चळवळ म्हणून उभी राहिली पाहिजे
किंवा संघटनात्मक पातळीवर पण काम केलं
आणि त्याच्यासाठी जास्तीत जास्त जनसहभाग खूप आवश्यक आहे.
हो.
आणि त्याच्यासाठी आपण स्वतः सुद्धा सुरुवात करू शकतो. जसं मदर तेरेसांनी म्हटलंय की तुम्ही स्वतःचं अंगण साफ केलं तर सगळं जग सुंदर होऊ शकतं. आपण आपल्यापासून सुरुवात करायची. आपल्या आजूबाजूची झाडं आहेत त्यांचं संवर्धन कसं होईल, किंवा समजा एखाद्या ठिकाणी वृक्षारोपण झालंय तर ती रोपं जगतील का, ती कशी मोठी होतील, त्यांना काही नुकसान तर होणार नाही ना. इथून आपण सुरुवात केली. त्याच्यानंतर निसर्गाला घातक ज्या गोष्टी आहेत त्यांचा वापर आपण टाळला, आपल्या गरजा आपण जर कमी केल्या तर यातून आपण निसर्ग संवर्धनाला छोटा छोटा हातभार लावू शकतो. आणि हे कार्य आपण मोठ्या प्रमाणावर गाव पातळीमधून शहरामध्ये, शहरामधून आणखीन देशपातळीवर सुद्धा हे कार्य आपण नेऊ शकतो.
आणि नेणं आवश्यक आहे. जर तुम्हाला माणसाला जर निसर्ग संवर्धन करायचं आहे आणि आपल्या आरोग्याबरोबरच आपलं आरोग्य जर महत्त्वाचं असेल तर निसर्गाचं आरोग्य पण तेवढंच महत्त्वाचं आहे, तरच आपलं आरोग्य राहणार आहे.
तर आपलं आरोग्य राहील,
आणि त्यामुळे निसर्ग संवर्धनामुळे सामान्य माणसाचा सहभाग हा खूप खूप आवश्यक आहे.
बरोबर आहे तुम्ही म्हणताय ते की आपण नवीन जागी जर जाऊ, नवीन क्षेत्र जर विकसित होत असेल तर तिथे रस्त्यांचा आग्रह धरतो, पण बागांचा किंवा हिरवाईचा आग्रह धरत नाही. तर हे खरं तर जीवनावश्यक, जसं पाणी तिथे आलं पाहिजे, वीज आली पाहिजे, तसं तिथे मोकळी जागा आणि तिथे आपण काहीतरी निर्माण करणं हे अत्यावश्यक मानायला हवं.
एक्झॅक्टली.
श्रोते हो, डॉ.पराग नलावडे यांच्या छंदातून ते निसर्गाच्या कसे जवळ गेले आणि त्यांचे काय काय अनुभव आले, ते सगळे अनुभव ऐकता ऐकता हाच संदेश आपण गेल्या 4 भागांमध्ये घेतलाय. आणि याचबरोबर khandyachya premapoti ही मालिका आज संपतीये. डॉ.पराग नलावडे, तुम्ही कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी स्टुडिओत आलात त्याबद्दल आभार.
नमस्कार.
आणि याचबरोबर आशिष शेडगेसह मी ज्योत्स्ना केतकर तुमचा निरोप घेते. श्रोते हो, ही akashwani mumbai केंद्राची निर्मिती होती.